नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांचे अनेकविध अर्थ थोडक्यात अभ्यासत आहोत आणि ह्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला बत्तीसावा श्लोक आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणापैकी जे व्ह्युअर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या चॅनलवरती सर्वप्रथम आलेले असतील त्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्याच्या नंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळू शकतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे भूत भव्य भवन्नाथः पवनः पावनो नलः कामः कामकृत्कान्तः कामः कामप्रदः प्रभुः. या श्लोकामधलं आजचं आपलं पहिलं नाम आहे भूत भव्य भवन्नाथः. जर तुम्हाला आठवत असेल तर आपण विष्णू सहस्रनामाच्या सुरुवातीच्या श्लोकामध्ये भूत भव्य भवत प्रभुः हे नाम पाहिलेलं आहे. आपणापैकी ज्या व्ह्युअरनी हा व्हिडिओ अद्याप पाहिलेला नसेल त्यांच्या संदर्भाकरता या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ अवश्य पहा. या श्लोकामध्ये देखील भूत भव्य भवत प्रभुः या नामाप्रमाणेच भूत भव्य भवन्नाथः हे नाम आलेलं आहे आणि दोनही नामांचा आशय एकच आहे की जे भगवान श्रीहरी विष्णू भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तीनही काळांचे स्वामी आहेत, तीनही काळांचे शासक आहेत आणि या तीनही काळांमध्ये जे काही प्राणी मात्र आहेत किंवा निर्जीव वस्तू आहेत या सर्वांवरती भगवान श्रीहरी विष्णूंची सत्ता आहे, त्यांचंच शासन आहे. या अर्थाने भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तीनही काळांचे स्वामी, तीनही काळांचे पती आणि तीनही काळांचे शासक या अर्थाने भूत भव्य भवन्नाथ हे नाम या श्लोकाच्या सुरुवातीला आलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे पवनः आणि पवनः या नामाचा अर्थ असा आहे की जो पवित्र करतो असा. पंचमहाभूतांमध्ये म्हणजे क्षितिजल पावक गगन समीरा यामधला जो समीर आहे म्हणजे वायुदेवता आहे त्यांना उद्देशून हे पवनः हे नाम आलेलं आहे.
या विश्वामध्ये जो वायू असतो, जो वारा असतो, तो शुद्ध करण्याचं काम करतो आणि जीवमात्राची पाप हरण करण्याचं काम करतो असं आपलं सनातन धर्मशास्त्र सांगतं. जो शुद्ध करतो, पवित्र करतो त्या वायुदेवतेला भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप म्हणून इथं पवनः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे पावनः. आद्य शंकराचार्यांनी असं सांगितलेलं आहे की वायुदेवतेला एका जागेपासून दुसऱ्या जागेपर्यंत गतिमान करणारी जी आधारभूत शक्ती आहे त्या शक्तीला इथं पावनः या नामानं संबोधित केलेलं आहे आणि ही शक्ती म्हणजे पालनकर्ता भगवान श्रीहरी विष्णूच आहेत. त्याचप्रमाणे पावनः या नामाचे इतरही काही अर्थ होतात आणि ते अर्थ याप्रमाणे आहेत. पावनः या नामाचा दुसरा अर्थ होतो जलदेवता म्हणजे जलतत्वाची देवता असलेले वरुणदेव. शन नो वरुणा हे भारतीय नौदलाचं ब्रीदवाक्य आहे. ते जे वरुणदेव आहेत त्यांना पावन असं म्हटलं जातं. पावनः या नामाचा तिसरा अर्थ आहे अत्तर आणि त्या सदृश सुगंधी द्रव्य, त्यांना देखील पावन असंच म्हटलं जातं. पावनः या नामाचा चौथा अर्थ आहे वेदव्यास. ज्या वेदव्यासांनी वेदांचं पुनरुज्जीवन केलं आणि अठरा पुराणांमध्ये सनातन धर्मशास्त्राच्या ज्ञानाचा विस्तार केला, ज्या वेदव्यासांनी जय नावाचा महाभारताला आधारभूत ठरलेला ग्रंथ लिहिला, त्या वेदव्यासांना देखील पावनः असं संबोधलं जातं. त्याचप्रमाणे पावनः या नामाचा पाचवा अर्थ आहे गाईचं जे शेण असतं, ज्याला हिंदीमध्ये गोबर असं म्हणतात, हे जे गाईचं शेण आहे त्याला पावनम असं म्हटलं जातं आणि या पावनमला ज्यांनी पवित्रता दिली त्या भगवान श्री विष्णूंना पावनः या नामानं संबोधित केलं जातं. आणि त्याचप्रमाणे पावनः या नामाचा सहावा अर्थ आहे संप्रदायाचं सूचक असलेला टिळा किंवा कपाळावरती जे चिन्ह असतं त्याला पावनम असं म्हटलं जातं आणि हे पावनम लावणारे जे भगवंत आहेत त्या भगवंतांना देखील पावनः असं म्हटलेलं आहे. यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे अनलहा. अनलहा या नामाचा पहिला अर्थ आहे अग्निदेव. ज्या भगवान श्री विष्णूंना अंत नाही त्यामुळे त्यांना अनंत असं म्हटलं जातं. अशा अंत नसलेल्या भगवान श्री विष्णूंना अनलहा असं संबोधलेलं आहे असं आद्य शंकराचार्यांचं मत आहे. यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे काम हा.
हा म्हणजे वध करणारे, नष्ट करणारे आणि काम म्हणजे कामदेव, ज्यांना प्रेमाची देवता असं मानलं जातं, प्रेम भावनेची देवता असं मानलं जातं. ब्रह्मदेवांनी तारकासुर नावाच्या भयानक राक्षसाला असा वर दिलेला होता की तारकासुराचा वध केवळ भगवान शिवशंकरांच्या पुत्राच्याच हातून होऊ शकेल, अन्य कोणीही त्याचा वध करू शकणार नाही. आणि तारकासुराने इंद्रादी देवतांना स्वर्गातून हाकलून दिलेलं होतं आणि संपूर्ण त्रैलोक्याला त्रस्त केलेलं होतं. तारकासुराचा वध होण्याकरता भगवान शिवशंकरांना पुत्र होणं आवश्यक होतं आणि शिवशंकर तर तपश्चर्येमध्ये सतत मग्न असायचे. अशा परिस्थितीमध्ये शिवशंकरांना त्यांची पत्नी माता पार्वतीकडं आकृष्ट करणं आवश्यक होतं. या हेतूने देवांचा राजा असलेल्या इंद्रदेवाने कामदेवांना पाचारण केलं, जे प्रेमाची देवता म्हणून समजले जातात. कामदेवांनी तपश्चर्येमध्ये मग्न असलेल्या शिवशंकरांच्या दिशेने आपला अमोघ असा कामबाण सोडला आणि त्यामुळे शिवशंकरांची तपश्चर्या भंग झाली. हे भगवान शिवशंकरांना अजिबात आवडलं नाही. त्यांचा क्रोध अनावर झाला आणि त्यांनी आपला तृतीय नेत्र उघडला, अग्निमय असा तृतीय नेत्र उघडला आणि कामदेव क्षणात भस्म झाले. यानंतर त्यांची पत्नी असलेल्या रतीदेवीने अत्यंत शोकमग्न अवस्थेमध्ये भगवान शिवशंकरांना प्रार्थना केली की त्यांनी आपल्या पतींना पुनरुज्जीवित करावं. शिवशंकरांनी असं सांगितलं की भगवान श्रीकृष्णांचा जो पुत्र होईल त्या पुत्राच्या स्वरूपामध्ये कामदेवांचा पुन्हा जन्म होईल आणि त्यांना नव्यानं शरीर प्राप्त होईल. अशी ही पौराणिक कथा आहे. आणि या कथेमधले भगवान शिवशंकर विश्वाचे संहारकर्ता भगवान शिवशंकर ज्यांनी आपला तृतीय नेत्र उघडून कामदेवाचं दहन केलं त्यांना इथं कामहा या नावानं संबोधित केलेलं आहे आणि शिवशंकर हे भगवान श्री विष्णूंचंच प्रतिरूप आहे. आणि त्याचप्रमाणे कामहा या नामाचा दुसरा अर्थ असा होतो की हिंसकाची हिंसात्मक वृत्ती आणि भावना नष्ट करणारे आणि दुष्टांची दुष्ट प्रवृत्ती आणि दुष्ट कामना नष्ट करणारे असे जे भगवान श्री विष्णू आहेत त्यांना देखील कामहा या नामानंच इथं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे कामकृत. आपल्याला शरण आलेल्या शरणागतांची आणि भक्तांची विविध स्वरूपाची चांगली अशी मनोकामना जे पूर्ण करतात असे जे भगवान श्री विष्णू आहेत त्यांना कामकृत अशा नामानं संबोधित केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आपण कामहा या शब्दाचा जेव्हा अर्थ पाहिला तेव्हा आपण हे पाहिलेलं होतं की भगवान शिवशंकरांनी असं म्हटलेलं होतं की भगवान श्रीकृष्णांचा पुत्र या स्वरूपामध्ये कामदेवांचा पुनर्जन्म होईल. आणि या वचनानुसार भगवान श्रीकृष्णांच्या पोटी प्रद्युम्न या नावाने कामदेवांनी पुन्हा जन्म घेतला. अशा पद्धतीने प्रद्युम्न स्वरूपामध्ये कामदेवाला ज्यांनी निर्माण केलं, ज्यांनी जन्म दिला अशा अर्थाने भगवान श्रीकृष्णांना, जे भगवान श्री विष्णूंचे अवतार आहेत, त्यांना देखील कामकृत असं संबोधलं जातं. यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे कांतः आणि या कांतः या नामाचे अनेक अर्थ आहेत आणि हे अर्थ याप्रमाणे आहेत. कांतः या नामाचा पहिला अर्थ आहे जे अत्यंत मनोहर आणि रूपवान आहेत असे भगवान श्री विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्यरूपी अवतार, त्यांना कांतः असं संबोधलं जातं. कांतः या नामाचा दुसरा अर्थ होतो परिस्थितीला अनुकूल करणारा परमेश्वर म्हणजे भगवान श्री विष्णू. कांतः या नामाचा तिसरा अर्थ होतो चंद्रमा आणि कांतः या नामाचा चौथा अर्थ होतो वसंत ऋतू. त्याचप्रमाणे भगवान कार्तिकेयांना देखील कांतः या नामानं संबोधलं जातं. हा झाला कांतः या नामाचा सहावा अर्थ. अशा विविध अर्थाने भगवान श्री विष्णूंना इथं कांतः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे कामहा आणि इथे कामहा या नामाचा अर्थ असा आहे की स्त्री पुरुषांमध्ये जी परस्पर आकर्षणाची भावना असते, जी या विश्वामधल्या प्रजोत्पादनासाठी आणि वंशवृद्धी करता अपरिहार्य आहे, अनिवार्य आहे, ही भावना म्हणजे कामभावना आणि ही भावना ज्यांनी विश्वामध्ये निर्माण केली अशा भगवान श्री विष्णूंना इथं कामहा या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे कामप्रदः. प्रकर्षेण ददाति इति प्रदः, कामना प्रदान करणारे भगवान श्री विष्णू. याचा अर्थ असा आहे की जेव्हा एखादा भक्त, एखादा साधक एखाद्या विशिष्ट वस्तूच्या प्राप्तीसाठी, एखादी चांगली इच्छा पूर्ण होण्याच्या हेतूने तपसाधना करतो, व्रतवैकल्य करतो, त्या सर्वांना फलश्रुती म्हणून त्या भक्ताची, त्या शरणागताची, त्या साधकाची प्रकर्षाने केलेली इच्छा, प्रकर्षाने केलेली चांगली कामना जे भगवान श्री विष्णू पूर्ण करतात त्यांना इथं कामप्रदः या नामानं संबोधित केलेलं आहे. भक्तांची प्रकर्षाने कामना पूर्ण करणारे आणि त्यांना इच्छित वस्तू, इच्छित फल प्रदान करणारे असे जे भगवान श्री विष्णू आहे त्यांना इथं कामप्रदः या नामानं संबोधित केलेलं आहे. आणि या पुढचं आणि या श्लोकामधलं शेवटचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे प्रभु. जो प्रकर्षाने असतो तो प्रभु असा झाला या शब्दाचा सोपा अर्थ. परंतु प्रभु या नामाचा मुख्य अर्थ असा आहे की जो सर्वोच्च शासक असतो, जो सर्वोच्च स्वामी असतो त्याला प्रभू असं म्हटलं जातं. आणि या अर्थाने विश्वाचे निर्माता ब्रह्मदेव, विश्वाचे पालनकर्ता भगवान श्री विष्णू आणि विश्वाचे संहारकर्ता महादेव शिवशंकर या तिघांना देखील प्रभू या नामानं संबोधलं जातं. आणि त्याचप्रमाणे देवांचे जे राजे आहेत, इंद्रदेव आहेत, त्यांना देखील प्रभू या नामानं संबोधलं जातं. आणि ही सर्व पालनकर्ता परमात्मा भगवान श्री विष्णूंचीच वेगवेगळी रूपं आहेत. या अर्थाने भगवान श्री विष्णूंना इथं प्रभू या नामानं श्लोकाच्या शेवटी संबोधित केलेलं आहे.
जर या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे सबस्क्राईब बटन प्रेस केल्याच्या नंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.